नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात फ्रेश आवळे मिळतात. तर जेव्हा बाजारामध्ये फ्रेश आवळे येतात त्यावेळेस आपण वर्षभरासाठी वेगवेगळे पदार्थ स्टोअर करून ठेवत असतो. आज आपण असाच एक पदार्थ पाहणार आहे, तो म्हणजे क्रश मोरावळा कसा करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण वर्षभरासाठी स्टोअर करून हा क्रश मोरावळा ठेवू शकतो. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला मोरावळ्याच्या बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहेत. आज आपण थोडीशी वेगळी पाहतोय. आवळे मला खूप मोठे मोठे असे मिळाले होते, त्यामुळे मी ठरवलं की आज आपण क्रश मोरावळा कसा करायचा ते दाखवूया. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी दाखवलेली आहे आणि मोरावळा किंवा हा आवळा जो आहे तो खूप बहुगुणी आहे. आवळा जर तुम्ही रोज खाल्ला तर यातून भरपूर फायदे तुम्हाला मिळतील. तर शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आवळा अगदी उपयोगी आहे किंवा तुम्हाला जर केस गळतीचा त्रास असेल तर आवळा तुम्ही रोज खाल्ला तर केस गळतीसुद्धा कमी होऊ शकते. त्याचबरोबर पित्तावरती अगदी रामबाण उपाय आहे. तर असे खूप सारे फायदे आहेत, यातून भरपूर प्रमाणात आपल्याला पौष्टिक घटक मिळतात. तर आवळ्याचं सेवन हे रोज झालंच पाहिजे आणि त्यासाठी आपण असे जेव्हा आवळ्याचा सीझन येतो त्यावेळेस वेगवेगळे पदार्थ आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. अगदी मस्त आणि सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. क्रश मोरावळा करण्यासाठी इथे मी 1 किलो मोठे आवळे घेतलेले आहेत. आवळा शक्यतो परिपक्व झालेला असावा. परिपक्व झालेला म्हणजे नक्की कसा आवळा घ्यायचा, तर आवळा आपण जेव्हा बाजारातून आणला जातो तेव्हा बाजारामध्ये हिरव्या रंगाचा सुद्धा आवळा असतो आणि असा पांढरट रंगाचा सुद्धा आवळा असतो. पण हिरवा आवळा जेव्हा परिपक्व होतो त्यावेळेस त्याला असा पांढरासा रंग आलेला असतो. तर ते आवळे खूप असे टवटवीत आणि पांढरे शुभ्र दिसतात आणि मोठे चकाकी असलेले दिसतात. ते आवळा शक्यतो आपण घरी आणायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कपड्याने पुसून घ्यायचा. शक्यतो बाजारातून आणताना असा बिना डागाचा आवळा आणायचा, ज्याच्यावरती अजिबात खराब झालेले डाग नसावे, तर तो मोरावळा खूप दिवस टिकतो. म्हणून चांगले आवळे शक्यतो बाजारातून आणताना आणावेत. तर स्वच्छ धुवून मी हे आवळे पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे खिसून घ्यायचे आहेत. तर खिसण्यासाठी इथे मी एक मोठ्या वेजाची खिसणी घेतली. खिसणीसुद्धा मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही.
तर व्यवस्थित मोठी वेजं असल्यानंतर पटपट आवळा खिसला जातो, त्यामुळे मोठ्या वेजांची थोडीशी खिसणी घ्या. आणि आवळे मोठे असल्यामुळे काय होतं, पटपट खिसले जातात आणि आपल्या हाताला अजिबात इजा होत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे आवळे खिसले जात आहेत आणि मोठा मोठा असा खीस पडतोय, त्यामुळे आपल्याला खिसायला सुद्धा अगदी सोपं जातंय. तर अशा पद्धतीने सगळे आवळे आपण अगोदर खिसून घेऊया आणि खिसल्यानंतर यातल्या ज्या बिया असतात त्या बिया आपण बाजूला काढून टाकूया. तर अशा पद्धतीने मी सगळे आवळे अगोदर खिसून घेते. आवळ्याचा खीस तुम्ही पाहू शकता एकदम छान असा पडतोय. अशाच पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांचा अगोदर खीस तयार करून घेऊयात. आणि अशा पद्धतीने सगळ्या आवळ्यांचा खीस मी तयार करून घेतला. आता आपण मोरावळा तयार करून घेऊया. त्यासाठी एका स्टीलच्या कढईमध्ये हा सगळा खीस मी घातलेला आहे. शक्यतो आवळा मोरावळा करण्यासाठी स्टीलचं भांडं वापरावं, मग तुमच्याकडे पातेल असेल किंवा कढई असेल ते तुम्ही वापरलं तरी चालेल. इथे मी 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो गूळ घेतलेला आहे. तर हे एकदम योग्य प्रमाण आहे, खूप गोड होत नाही किंवा कमी गोड होत नाही. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर थोडासा जास्ती गुळाचा वापर केला तरीही चालेल. आणि जर तुम्ही शुगरच्या लोकांसाठी बनवत असाल तर 1 किलोसाठी 1 किलोचं प्रमाण असं वापरा, एकदम परफेक्ट गोडीला हा मोरावळा तयार होतो. आणि तुम्हाला गूळ जर वापरायचा नसेल तर तुम्ही याच प्रमाणामध्ये साखर वापरू शकता. साखरेचा मोरावळा सुद्धा खूप छान होतो, पण गूळ घातल्यामुळे हा मोरावळा आणखीनच पौष्टिक होतो. त्यासाठी इथे मी गुळाचा वापर करते आणि गूळ घातल्यामुळे शुगर असलेल्या लोकांना तो खाता येतो. शक्यतो आजकाल घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी शुगरचा पेशंट असतोच असतो, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मोरावळा करून ठेवा. त्यामुळे रोज जर तुम्ही मोरावळ्याचं सेवन केलं तर शुगर कंट्रोलमध्ये राहते. त्यासाठी अशा पद्धतीने मोरावळा करून ठेवा, म्हणजे सगळ्यांनाच तो खाता येतो. आता इथे मी हा गूळ जो आहे तो या आवळ्याच्या खिसामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. जसजसं या आवळ्यामध्ये गूळ मिक्स होईल तसतसं यातला पूर्ण गूळ विरघळला जाईल. तुम्ही पाहू शकताय थोड्या वेळामध्येच यातला गूळ विरघळलेला आहे, त्याचं पूर्ण पाणी झालंय. आता आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. मीठ यामध्ये का घालायचं याचं कारण म्हणजे हे जे गुळाचं पाणी आहे ते पटकन आटलं जातं आणि चवीला सुद्धा हा मोरावळा खूप छान लागतो. त्याचबरोबर या आवळ्याला तुरटपणा असतो आणि तो तुरटपणा आणि गुळाची गोडी याचा बॅलन्स राहण्यासाठी यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. यामध्ये आता मी एक दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग घेतलेल्या आहेत. तर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो तुम्ही यामध्ये घालू शकता. मला दालचिनीचा आणि लवंगेचा फ्लेवर आवडतो म्हणून मी यामध्ये घालते. यामध्ये आपण गूळ घातलाय तर तुम्ही यामध्ये जायफळ किंवा वेलदोडे सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. जसजसं हा आवळा शिजेल तसतसा दालचिनीचा आणि लवंगेचा फ्लेवर यामध्ये उतरतो आणि वासही खूप मस्त येतो आणि चवीला सुद्धा हा मोरावळा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपण एकसारखं हलवत हा मोरावळा तयार करून घेऊया. तर जोपर्यंत या गुळाचं पाणी आहे तोपर्यंत तुम्ही थांबून थांबून हलवलं तरी चालेल, पण अधूनमधून नक्की हलवा. जोपर्यंत हे गुळाचं पाणी आहे तोपर्यंत हे कढईच्या बुडाशी अजिबात चिकटणार नाही, पण जेव्हा गुळाचं पाणी आटत येईल त्यावेळेस मात्र तुम्हाला एकसारखं हलवत राहायला लागणार आहे. तर एक 10 ते 15 मिनिटे झाली मी हे मिश्रण हलवते आहे आणि आता तुम्ही पाहू शकता यातलं पाणी थोडंसं कमी झाले आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता थोडासा डार्क झालेला आहे आणि मस्त कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा मोरावळा तयार होण्यासाठी जवळजवळ 30 ते 35 मिनिटे लागणार आहेत आणि असंच आपण एकसारखं हलवत राहूया आणि हा मोरावळा तयार करून घेऊया. आवळा हा खूप बहुगुणी आहे. रोज जर तुम्ही याचं सेवन केलं तर यातून तुम्हाला भरपूर फायदे होणार आहेत, त्यामुळे रोज आवळा खाल्ला तरी चालेल. तर जवळजवळ 30 मिनिटे झालेले आहेत आणि आता तुम्ही पाहू शकताय हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे, याचा पाक तयार झालेला आहे. तुम्ही बोटावरती घेऊन असं चेक करून पहा, चिकट असा पाक लागतोय आणि बोटाला हलकीशी तार तयार होते. तुम्ही पाहू शकताय इथे आपला मोरावळा तयार झालेला आहे. आता हे मिश्रण एकदम गरम आहे तर पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपण आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. हे थंड झाल्यानंतर आपल्याला हवाबंद एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे वर्षभर हे व्यवस्थित टिकतं आणि वर्षभर तुम्हाला हा मोरावळा खाता येतो. एकदम मस्त असा चविष्ट मोरावळा अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. साधारण 2 तास झाले, पूर्णपणे हा मोरावळा थंड झालेला आहे. आता हा मोरावळा आपण बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तुम्ही पाहू शकता मी एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. एकदम रसरशीत आणि एकदम मस्त असा चविष्ट मोरावळा आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, अगदी छान टिकतो आणि वर्षभर तुम्ही हा मोरावळा खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता एकदम रसरशीत असा बहुगुणी क्रश मोरावळा आपला तयार झालेला आहे. मस्त रेसिपी आहे, या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, अगदी सोपी आहे आणि वर्षभर टिकणारा हा मोरावळा आहे. नक्की करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.